सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस, राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेचा शुभारंभ. शिक्षण, उद्योग, व्यापार, कृषी, सहकार यासह अनेक क्षेत्रात वेगळे अस्तित्व निर्माण करणाऱ्या लातूर जिल्हा क्रीडा क्षेत्रातही पुढे जावा, या क्षेत्रात युवकांनी करिअरच्या संधी शोधाव्यात असे आदरणीय काका दिलीपराव देशमुख नेहमी सांगत असतात. आमदार व मंत्री असताना त्यांनी लातूर जिल्हा क्रीडा संकुलावर अनेक सोयी सुविधा उभारल्या. नंतरच्या काळात इतर लोकप्रतिनिधींनीही त्यामध्ये भर घातली आहे. लातूरच्या क्रीडा क्षेत्राला पुढे नेण्यासाठी मोठे योगदान दिले आहे. निवडणुकीपुरते राजकारण, त्यानंतर समाजकारण हा लातूर जिल्ह्यातील मूलमंत्र येथील सर्वच लोकप्रतिनिधी पाळतात, त्यामुळे जिल्हा पुढे पुढे जात आहे. आगामी काळातही लातूर जिल्हा प्रगतीपथावर पुढे जात राहील अशी ग्वाही याप्रसंगी बोलताना राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण सांस्कृतिक कार्यमंत्री तथा लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री काँग्रेस पक्षाचे मुख्य प्रतोद आमदार अमित विलासराव देशमुख यांनी दिले आहे. सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांच्या पंचाहत्तराव्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त आयोजित राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेचा भव्य शुभारंभ माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख आणि माजी माजी क्रीडा मंत्री आमदार संजय बनसोडे यांच्या प्रमुख उपस्थितीत लातूर जिल्हा क्रीडा संकुलात झाला आहे. याप्रसंगी ते बोलत होते. रेणा सहकारी साखर कारखान्याच्या वतीने आणि लातूर जिल्हा पासिंग व्हॉलीबॉल असोसिएशनच्या पुढाकाराने आयोजित या स्पर्धेत महिला आणि पुरुष गटातील खेळाडू सहभागी झाले आहेत. यावेळी माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या हस्ते राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेच्या ट्रॉफीचे अनावरण करण्यात आले. सोळा, सतरा आणि अठरा एप्रिल रोजी लातूर येथील क्रीडा जिल्हा क्रीडा संकुलात ही स्पर्धा रंगणार आहे. स्पर्धेच्या उद्घाटनानंतर महिला गटातील पुणे विरुद्ध यवतमाळ आणि पुरुष गटातील सांगली शहर विरुद्ध मुंबई उपनगर यांच्यात पहिला सामना झालाय. अमित विलासराव देशमुख यांनी या सामन्यांचा आनंद घेतला. यावेळी पुढे बोलताना माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख म्हणाले, सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांच्या पंचाहत्तराव्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त या स्पर्धा आयोजित केल्या आहेत. या स्पर्धेत राज्यातील विविध जिल्ह्यातील खेळाडू सहभागी झाले आहेत. सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांनी लोकनेते विलासराव देशमुख यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम सुरू ठेवले आहे. भावाभावातील नाते कसे असावे हे दिलीपराव देशमुख आणि विलासराव देशमुख यांच्यातील नाते पाहून समजते. व्हॉलीबॉल स्पर्धा या निमित्ताने आयोजित केली असून त्यातून दिलीपराव देशमुख यांची प्रेरणा घ्यायची आहे. क्रीडा क्षेत्रातील व्यवस्था बळकट करण्याचं काम दिलीपराव देशमुख यांनी केले. क्रीडा मंत्री असताना माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी त्यांचं काम पुढे नेलंय. या स्पर्धेतील खेळाडूंना दिल्या जाणाऱ्या बक्षिसाची रक्कम आयोजकांनी वाढवून विजेत्या आणि विजेत्या खेळाडू आणि दोघ संघांसोबतच सहभागी खेळाडूंना प्रोत्साहनपर बक्षीस देण्यासाठी पुढाकार घ्यावा. लातूर शहरालगत मनपाचे इंडोअर क्रीडांगण उभारण्याचा प्रयत्न करायचे असून मराठवाड्यात आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल उभारण्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करावे लागतील. आता पिकल बॉल आणि पॅनल बॉल सारखे खेळ भारतात सुरू झाले आहेत.
सुरू होत आहेत. लातूरच्या विकासाचा समतोल राखत हे खेळही सुरू करायचे आहेत. अतिथी देवो भव हे लक्षात ठेवून सहभागी खेळाडूंना कसलीही अडचण येणार नाही याची काळजी सुद्धा घ्यावी. या व्हॉलीबॉल स्पर्धेत राज्यभरातून आठ महिला आणि आठ पुरुष संघ सहभागी झाले आहेत. या स्पर्धेत दोनशे खेळाडू आहेत. तीन दिवस चालणाऱ्या या स्पर्धेचा क्रीडाप्रेमींनी आनंद घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.